So good morning, welcome back to my new vlog. तर आज आहे आमची स्वच्छता मोहीम, यावर आम्ही व्लॉग करणार आहोत. <laughs> आता हे पडदे सगळे द्यायचे आहेत धुवायला. नेमकी मशीन मुंबईला घेऊन गेली आहे मी, तर अनामिकाकडे आहे मशीन, सो तिच्याकडे नेऊन देणार आहे. इथे खाली यांनी काढून ठेवलेत हे वाले. गणपती आम्ही यावर्षी इथे बसवणार आहोत. वाह, उगल मुगले.
Okay.
Okay done. So आता हे सगळे पडदे रेश्माकडे नेऊन देते, सॉरी रेश्माकडे नाही, अनामिकाकडे नेऊन देते. Then जाणार आहे रेश्माकडे. सो घर आवरायला घेतलंय. पडदे हे मी अनामिकाकडे दिले नाही, कारण की ह्याचे ना हे लॉकच निघत नाहीये, खूप पॅक आहे. सो हे घरातच धुतले आता आणि वाट टाकले. आणि हे जे होतं ते पण घरातच धुतलं. आता मी वुडनचं आहे ते लवकर पुसून ठेवायला लागेल, नाही तर त्याला बुरशी लागेल. सो आता एक एक आवरायचं आहे, किचन आवरायचं आहे. मावशींना कॉल करून बोलवणार आहे, कारण की भांडे भरपूर आहेत, तर सारंग एवढं करून देणार नाही, तर मावशीकडनंच घासून घेईल. आणि आज पूर्ण घर आवरणार आहे. सो कनेक्ट राहा. हां, आणि आता चाललो आहोत, आता वाजले आहेत 12. वहिनीने जेवण बनवून ठेवले आहेत, आता वहिनीकडे चालू आहे जेवायला. सो हे ना आमच्याकडे LED light available होत्या काही, सो त्याला आम्ही आता कनेक्शन करून घेतलं आहे विजयभाईकडनं.
ऑफिस
तर मग आता ते आम्ही गणपतीला, हां गणपतीला मी यूज करू.
विजय भाईचं प्रमोशन करून टाक.
हे जे आहेत ना, आपका बताओ तो
क्या काम करते हैं?
ये लाइट का काम करते हैं हम यहाँ पे।
क्या काम, लाईट काही काम करते.
बाकी सारा काम मेंटेनेंस वही।
आता आमच्या घरातलं जेवढं पण लाईटचं कनेक्शन आहे ना, इवन आमच्या देवारातलं इथलं तिथलं सगळं ह्यांनीच केलेलं आहे. सो आम्ही कायम ह्यांनाच बोलवतो.
20,000 सब्सक्राइबर है यूट्यूब.
<laughs> चुबस. हां हां, तर मग आता हे आम्ही करून घेतलं.
अच्छा पब्लिसिटी हो जाएगा ना इधर एरिया में फिर.
हे सगळे वेगवेगळे होते, तर ह्याला एकच कनेक्शन करून घेतलं आम्ही इथे. आता हे गणपतीत आम्ही यूज करू. सो बाहेरची जी मेन मेन कामं होती ती बऱ्यापैकी झाली आहेत आणि हे आता चालले आहेत वरती फॅन पुसायला. आणि मी आता साफसफाई करणार आहे. जाळं लागले जरा घरात, घर बंद होतं त्याच्यामुळे खूप जास्त धूळ वगैरे झाली आहे. तर आता सारंगला झोपी लावलं, वाजले 3. तर आता पहिलं साफसफाई सगळी करून घेतो. इथे काही जुनं सामान होतं डेकोरेशनचं 2 वर्षाआधीचं, ते सगळं काढून ठेवलं आहे आणि आता आणलेलं सुद्धा. तर आज ही जी रूम आहे ती पूर्ण धुवून काढायची आहे आम्हाला. तर आता लागतो कामाला. सो हे बघा, सगळी अशी धूळ लागलेली आहे, जाळं लागलेलं आहे या पूर्ण वॉलवरती. आता ही वॉल मी अशी साफ केली ना, सगळीकडे धूळ आहे. हे बघा खाली सगळं पडतंय.
हॅलो. <laughs> सो मज्जा येते. <laughs> सारंगने झोपला त्याच्यामुळे एवढं काही नाही. वहिनी येणार होती आवरू लागायला, पण आता तिला नाही केलं मी. ती बोलली होती मला कॉल कर, मी म्हटलं आता हाय दोघं तर करून घेऊयात पटापट पटापट. सारंग पण झोपलाय तर होऊन जाईल. काही गरज पडली तर मग तिला बोलवून घेऊ ना. चलो.
बंद कर. सो राजेंची झालेली आहे झोप आणि आता आमची एकाची ड्युटी स्वच्छता मोहीम.
काचेचा आहे का हा पण? काचेचा बघ बघ. सो हे आमचं धुवून झालेलं आहे पूर्णपैकी. मी ते वॉलवर पण पाणी टाकलं. चलो आता एक काम झालं. आता ती वाली बाल्कनी धुवायची आहे. हे डोर ओपनच ठेवू का? फायलने सुकून जातील सगळे, ओले ओले आहेत. चलो. आणि ही पोरगी आली आहे
मस्ती करायला.
मस्ती करायला. तिला बोलवलं सारंगला सांभाळायला ये वर.
तिने सारंगलाच विकायला ठेवलंय.
आणि सारंगचे सगळे खेळणे वरती लावून ठेवले आणि माझ्या पोराला खेळायला देत नाही पोर. देतो ना, देते ना बोलायचं, देतो ना काय. सगळा पसारा आता इथे ठेवलेला आहे, आवरायचं अजून. सगळे जाळं काढले घरातले, इथले पण जाळं काढलं सगळं, इकडं पण काढलं. डेकोरेशन सामान इकडं आणून ठेवले. किचन उद्या आवरणार आहे मी. किचन सगळंच आवरायचं बाकी. आता ही बाल्कनी धुवून काढते. इथे पण सगळं धुवायचं आहे.
कोंबड्याला.
सो हे बसलेत पोरांना घेऊन. माझं झालं बाल्कनीतून, आता वहिनी लादी पुसते इथे. किती पर्सेंट काम आवरलं आज? बऱ्यापैकी आवरलं ना, फक्त आता किचन बाकी आहे.
पोरं
किचन बाकी आहे आता, ते उद्या आवरणार आहे.
आम्ही पोरं आहे ना मज्जा करतोय. तुम्ही तर का
आणि हे पोरं मज्जा करतायत. हो हां, बोल बोल सानू बोल.
अजून तुम्ही तर स्वयंपाक करता मस्तपैकी.
काम करतो ना आम्ही.
आम्ही तिथं स्विमिंग पूल मध्ये झोपलो.
पोरगा बघा.
चलो आता फक्त किचन राहिलंय माझं, बाकी आवरलंय बऱ्यापैकी आज काम.
हे कोण आहे बघ, ते कोण आहे?
शाडंग.
ऐक ना, ते बाहेर घेऊन जा, याला लई धूळ आहे.
हां काय हो हो. सो इथं आमच्याकडनं मोठी मिस्टेक झालेली आहे. हे कसं लावायचं तेच विसरून गेलो आम्ही, आणि त्यांनी लावून दिलेलं होतं, त्याच्यातून एक पाईप चुकून निघाला तर मग त्याचं सगळेच
त्याला नाही, तसं नाही, अँगल बदलतोय ना.
मग इथलं काहीतरी. हा थांबा, तिकडचं बघू आपण कसं.
बिघडून गेलं. आता तेच लावत बसलेत हे दोघं, डोकं लावतायत. फोटोमध्ये बघ ना कसं आहे,
3, 1 2 3.
फ्रंट व्ह्यूने बघ,
तो काढा.
हे बघ, फ्रंटला आहे ना, हा मोठा आहे असा. हा काय?
स्ट्रेट आहे.
तिन्ही मोठे, 1 2 आणि 3 असा आला पाहिजे आपला शेप, म्हणजे याच्यासारखा. हे पण चुकतंय. तिन्ही जे आहे ना मोठे, ते तिन्ही मोठे सोबत आले पाहिजे असा शेप.
थांब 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 थांब, आलं माझ्या लक्षात. थांब थांब थांब, 2 मिनिट.
मम्मी कोणतं जाऊ?
त्यांचं मगापासून लक्षात येऊ राहिले, आपल्याला नुसते थांब थांब करू राहिले. कोणी लावलं डोकं का हो?
बाबा बाबा.
कोणी लावलं डोकं? खोटारडा माणूस, देवाला ते घाबरा. सो फायनली आमचं रेडी झालेलं आहे, डोकं मी लावलेलं आहे.
हो ना,
हिला पण नाही जमलं, ह्यांना पण जमलं नाही.
नाही जमलं आणि.
काही पण आम्ही लावत होतो, आम्ही चहा प्यायला गेलो.
तुम्ही प्रयत्न करत होते पण जो की नाहीच आहे, जो पार्ट नाहीच आहे तुम्ही तो लावून बघत होते.
मी बरोबर बोलत होती ना, हे तीन असे आणि मग लावत
हा
तू बोलत
होती.
बरोबर.
होती पण मग तू वर्क नाही केलं, वर्क नाही केलं, वर्क नाही केलं.
लावला नाही मी लगेच चहा ठेवायला, तुम्हाला दिलं चहा ठेवायला पाठवून.
सो या गेमची विजेता ठरली आहे मी.
मी पण लावला असतं. हा ना, आपण पण लावलं असतं.
हे
मग
शेवटी कोणी लावलं?
हे तुम्ही तुम्ही म्हणून 2 तास लागले.
2च मिनिटात आम्ही लावलं असतं, पण तुम्ही आल्या. तुम्ही 3 मिनिट घेतले, तुम्ही 3 मिनिट घेतले.
शारंग, शारंगचं लोळायचे काम चालू आहे इथं.
सारांची विरोली.
मी बरोबर बोलली होती ना?
हा बोल, हॅलो. हा बोल, कोणाशी बोलतोय? कर फोन, फोन कर.
Hello hello Sarang, hello
ये.
हॅलो,
काय
ये.
त्याच नाही ना तसं ते ब्लॉग बनवते.
आज मी आली आहे रेसन माकडे जेवायला. आज बैल पोळा आहे. सुरेश म्हणे जेवायला बोलवले मला आणि अनामिकाला. आमचे नवरे सगळे बाहेर आहेत, येतील आता थोड्या वेळाने.
कॅमेऱ्यात आता लपण्यासारखं नाही,
हा ना, सगळं दिसतंय. तू रेश्मा तोंड झाकती, पण रेश्माला माहीतच नाही रेश्माचं अख्खं किचन येते.
हा मला आता सवय झाली.
ही आहे तनू दिदी.
नाहीतर आधी फोन ओपन केला की मी पण तोंड लपवायचे.
आता अनामिका व्लॉग्स बनवते, माहितीये का तुला?
नाही, कॅमेऱ्यात सगळं दिसतं सगळं.
हा ना,
ते बघ पाहिलं, तिथून तिथपर्यंत कसा गेला.
हा ना, त्यालाच भारी असं म्हणजे आयडिया एकदम पडत नाही बरोबर तो.
सारंगचे बाबा आले.
पण ते पिशवी
होतं ना
आणू का?
चार झाला.
अजून आणू का?
लो लाईट.
स्वतः आम्ही सगळेजण जेवायला बसलो. रेश्मा जेवेनाच, भाऊ आले नाहीत म्हणून.
काळजी लागली तुला.
Thanks to Reshma.
काय हा, thanks to Reshma.
Thanks. Puran poli.
3 वर्ष, हे तिसरं वर्ष आहे आपलं बैल पोळ्याला रेश्माकडनं. दरवर्षी रेश्मा बोलवती. Thank you Reshma. आमच्या आई वडिलांची सगळं काय म्हणतो आपण, आमच्या आई दरवर्षी फोन करतात, पोळ्या बनव पोळ्या. <laughs> मी दरवर्षी रेश्माकडे येऊन खाते. <laughs> जायचं सारा?
सारंग
टाटा टाटा कर सगळ्यांना.
ए सारंग, टाटा
शरण चलो
टाटा
टाटा.
टाटा कर,
टाटा.
टाटा कर.
नाही जायचं?
जायचं.
त्याला टाटा करतो.
नाही, ये ये करतोय काकाला.
या म्हणतोय या.
चला उठा.
या म्हणतोय. चला चला, bye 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 Tanu.
bye.
Puran poli छान होती हा.
हा
Okay, thank you.
बरोबर. तर आता तू भांडताय.
अरे
तिला पण म्हणा, तिने केले.
छान होती हा.
बिचारीने एवढं बनवले, भजी वगैरे बनवले तिने. चल रेश्मा बाय. चला भाऊ, चलो बाय. तुम्ही येताय वरती का बरं?
बाय. काय ए
नाही कुठं नाही, आता लेट झालं ना ग, उद्या जाते मी आता.
11 वाजले, आता झोपला असेल. चला घेऊ घर.
तो थकून येतो ना ग,
चला रे.
आज घ्यायचं नव्हतं
काहीच नाही, आता स्टुडिओ नाही बसायला, काय नाही आता बघू.
घरी त्याची.
म्हणजे त्याच्यामुळे यायचं नाही, टाळतायत ना आपल्याला
माझ्या लक्षात येत हे लोक टाळतात आपल्याला ना. आपण येऊन पण म्हणजे असं हा आले आले ठीक आहे.
ना.
जाऊ दे.
चल बाय.
आज
खाली जायचंय स्नेहल तुला?
स्नेहल, ती खाली चालली.
खाली चालली
नाही वर
आपण वरचं दाखवू ना.
ती,
चला की. कुठे चालली नेमकी?
खाली चालली ती.
मग तुम्ही जा त्याच्यात.
अरे ए,
वर यायचं ना मला.
येताय का मग? चला. काय चाललंय?
आधी नाही म्हणताय नंतर.
चला की.
अरे मी डायलॉग दिला म्हणून वाईट वाटलं का? अरे मी मस्करी करत होतो भाई.
बर चला आता 2 नंबरचं दाखवू.
जा 2 नंबरला
1206 बघून तरी येऊ आपण.
नाही आता आम्ही जाणार, आता आम्ही जाणार.
आमचं घर तरी बघा कसं दिसतंय. आयो, ही खरंच खाली आली.
खालीच चालली. वा वा वा.
तू 2 दाबला ना आधी?
आता चाललो आम्ही. मी दाबला.
तिनं
ठीक आहे चल, यांना सोडून जाऊ.
दादांना यायचं होतं.
आता तुम्ही चला आमच्या घरी.
चलो काय, बाय.
जाय ना तू, जा, मी येतो बरोबर.
तो हाकलतोय खरंच आपल्याला. आम्ही येऊ शकतो इथून पण 12वर, असं काही नाही. नाही आता जाऊ दे.
चल ग, चल ग.
नाही नाही
बरं जा जा.
शाडा झोप नाही आली. सो रेश्माकडे मस्त पोटभर जेवण झालंय. वाजले 11. आता चाललो आहोत घरी या दोघांना घेऊन. हे दोघं आम्हाला टाळायला लागलेत म्हणून ह्यांना आता जबरदस्ती आम्ही घेऊन चाललोय आमच्या घरी.
यो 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 ब्रो.
पाचवी म्हणून राहिली.
मग ते डबल दाबलं होतं, जबरदस्ती घेऊन चालला.
नितीनला झोप आलती.
कोण काय संबंध?
अरे हा हा हे लाव पर्यंत.
तसं आपलं काहीतरी ठरलं होतं नितीन विकेंडचं.
जायचंय
जाऊ ना फिरायला.
कुठं?
फिरायचं कुठं ठरलं होतं काय? काल परवा ठरलं होतं काहीतरी.
हा ते ठरलेलं.
हा ते ठरलंय आपलं, ते ह्याच्यात नाही सांगायचंय आपल्याला.
हा.
मी बोलले मगाशी थोडस.
हा.
आता हा झोपी आलाय, आम्ही दोघं जाऊन येतो पटकन.
हा
आता 11 वाजता
हा मग
आता आपण आता लय जेवलोय. उद्या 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 पक्का.
नाही, हा तुला काय माहिती का?
माझं पोट लय भरलंय.
अच्छा
चालन कसा करायला.
नाहीतर आज आम्ही घरात निघतानाच गेलो
ते कर ना बंद आहे.
मी म्हटलं पण
सांगायचं का आपण यांना?
नाही.
पुरणपोळी खायला चाललो.
येडी का? येडी जरा बंद कर ना.
सांगायचं का? ऐकायचंय का तू?
नाही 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 ऐकायचं, बिलकुल नाही ऐकायचं कोणाला.
ओके चलो, आता आलोय घरी.
बाय टाटा साऱ्यांना.
कर टाटा कर, माऊ काकाला टाटा कर.
बाय बाय. टाटा, दररोज लावून घेतो मी.
<laughs> झोप आली त्याला, तर म्हणतो दरवाजा लावून घेतो, झोप आली मला.
चला रे.
टाटा ए चल बाय. सो खूप थकायला झालंय आता. यांनी लाईट बंद केली. आजचा दिवस पूर्ण आमचा साफसफाई करण्यातच झाला गेला आणि किराणा करून आणायचा होता तर ते पण आज राहिलं. इव्हिनिंगला फ्री झालो तर ह्यांचे खूप सारे फोन्स चालू होते, त्याच्यामुळे राहून गेलं. तर आता उद्या जाऊ. आणि मस्तपैकी जेवण केलं पोटभर. आता 11:15 होत आलेत, तर आता व्लॉग मी इथेच एंड करते. व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.